नमस्कार मित्रांनो, आता आज मंगळवार सुट्टी म्हणल्यावर जरा बायको कसं झालं, मी नटून बाहेर चाललो असा इकडं तिकडं की लगे हे बी लगेच तयारी. तर मग हे आता तयारी कसं, हां हे तयारी तयारी म्हणलं की बायकांची किरकिर लगेच, मी काय टोचते काय आणि मी काय तुम्हाला काय करते काय, तिथे गेलं की खर्च काढते, हे घ्या ते घ्या, हे करा ते करा.
येऊ का नको सांगा? येऊ का नको? मग बरोबरच आहे माझं. खर्च म्हणजे मग तुम्हाला एवढं तेवढं पण खर्च नको वाटतो का माझा?
एवढा तेवढा म्हणजे हजारातनं खर्च होतो या. हां, आमचा किती 10-20 रुपये खर्च येतो,
हजारातनं खर्च होतोय. बघू की आता किती काय काय हे करताय. 10-20 रुपये हाय होतो.
आमचा होतो 10-20 रुपये खर्च, 10 ते 50 रुपये लय झाला.
लय बोलायच लागलं ते लय.
ह्यांचं कसं दुकानात शिरलं की, पण आता एक माझ्या डोक्यात विषय वेगळा आहे ते, पण आता तिथे गेल्यावर हे बघू काय करते. आणि तिथे गेले दुकानाबाहेरच हाकालतो, पण ती काय म्हणते ती, हां
हकाल चालकी मला बघते की चांगलं हाकायला कसं काय ते.
आता नालासाठी गोडा घ्यायचा आहे म्हणून ते आता काय विषय ते आता बघूया तिथे गेल्यावर.
घ्यायचा.
ते आता गोडा नाही घ्यायचा, पण ते एक दुसरा विषय आणायचा चालू आहे, पण ह्याला काय मी सांगितलं नाही काय घ्यायचं आहे ती.
हो का तुम्हाला तुम्हाला न्यायचं, तुम्हाला न्यायचंय का नाही सांगा, नाहीतर हो का हेतच बसती मी.
हां हां, हिला काय मी सांगितलं नाही काय घ्यायचं आहे ती, पण घेणार आहे मग ती गोष्ट, पण ती माझ्या मनानंच घेणार आहे.
हा काय घ्यायचं नाही
हो, तिथे गेल्या कडकड करायचं नाही, मी देईल तिथे घ्यायचं. हो, नाहीतर म्हणजे हे नको आणि ते नको.
मोजी सारं तुमच्याच म्हणण्या ना का?
हां, माझ्या म्हणण्यानं हे नाही ती घ्यायचं आणि हे मला म्हणायचं नाही, काय सांगतोय. नाहीतर मग असलं नको तसं नको म्हणायचं नाही. मी गेले
लय डोकं खायला लागलाय हो तुम्ही आले अलीकड.
डोकं खाऊन जगतंय का तुला?
माणसाचं तर
डोकं खाते ती काय? जेवलोय की आता मी.
जेवलोय की मी,
हां, तर चालू का आता, जास्त लेटर असं ना असं डोळं फट करू नको. हो, तर चला,
लयच लागले ते बोलायला.
किराणा बाजार नाही इथं.
मग आता हे तर दिल्ली लयच किराणा बाजार मग आणलंय तुम्ही, काय माहिती मला नाही काय माहिती आणलंय तर.
काय काय घ्यायचं आहे तुला माहीत आहे का इथं? मटके डाळ घ्यायची, मटके डाळ.
हो का मी चालली बघा, आणा काय आणायचंय तुम्हाला ह्याच्यासाठी मला आणलंय काय तुम्ही घरनं तंडून तंडून?
हां, मटके डाळ घ्यायची तुला इथं. कुठं? नाही नाही, चल तुला दाखवतो आतमध्ये काय घ्यायचं आहे काय नाही, कशासाठी घ्यायचं आहे.
हा
सकाळी काय सांगितलं होतं तुला दुकानात येताना?
दुकानात जायचं म्हणून सांगितलं होतं, पण काय घ्यायचंय कुठं सांगितलंय तुम्ही मला?
हां, काय साडी बिडी काय घ्यायचं नाही तुला? तू म्हणशील देव इथं हे बायका उभं राहिले त्या नसली साडी घ्या, आणि बायकाला म्हणला की लगेच साड्या मागणार.
मग कशाला आणलंय घेऊ का असली साडी?
हो, साडी बिडी मागायची नाही.
मग आता
इथं मी दुसराच विषय घ्यायला आलोय तुला. काय कार्प घ्यायचं आहे का टावेल घ्यायचा आहे? तिकडं बघ की, तिकडं बघ, इकडं बघ.
काय घ्यायचंय ते घ्या, उघडं डोकं खाऊ नका माझं बघा, उघडं डोकं खाऊ नका बघा तुम्हाला सांगते.
हां, आता हिला काय माहीत नाही काय घ्यायचं आहे ती, पण आणलं इथं दुकानात.
मी बसील तर पाहिजे, जावा ना जावा काय आणायचंय ते.
तर आता दुकानात विषय असा आहे, आता इथं काय काय दाखवतोय, पण हिला काय घ्यायचं आहे काय सांगितलं नाही. तर आता बघूया पुढं मी काय घेतोय हिला. तोंड कसं केलंय बघितलं बायकोनं, तिला काय माहीत नाही. तिला वाटते काय घ्यायला काय तर घेणार उगा इकडं तिकडं जाणार.
साडी घ्या एक 2-3 हजाराची मला.
दुकानातनं पायरीवरूनच माघारी जायला लागेल मला 2-3 हजार साडी म्हणल्यावर.
का
काय
मग कशाला आणले मग दुकानात तुम्ही मला?
कशाला आणलंय माहीत आहे का? काय तर घ्यायचं, टावेल, नॅपकिन असलं घ्यायचं. अशी बघते रागानं लगेच एवढं एवढं म्हणाला की साडी घ्यायना काय घ्यायना, नुसतं आणलंय. हा,
चालायचं आहे का इथं उभं राहायचंय?
बरं चला दुकानात तर चला दाखव. चला दुकानात. असं पटांगणात निवांत असं बघा दुकान आहे. आणि दुकानामध्ये आपण आता एक वस्तू घेणार आहे, तर ते बायकोला माहीत नाही. काय घ्यायचं आहे? हां
काय माहिती, तिथं चाप आहे, ती टिकली आहे त्या वरी कप आहे ती.
तेवढंच घ्यायचं आहे ना? हां लय खर्च लावू नका, 20-30 रुपये खर्च यावं.
मी काहीच बोलत नाही, तुमच्या मनात काय असेल ते असेल.
कोण तर असं केलं आहे मग आता काय माहीत आता काय घेतोय दाखवतो. हो बघूया आता, आता त्यांना सांगतो दाखवायला काय.
मी तिला नेलतं लग्नाचा बड्डेच्या टायमिंगला.
काय दाखवायचं आहे तुला? का मी सांग
हो ताई दाखव एखादी 2-3 हजाराची साडी.
2-3 हजाराची. मग दुकानच्या बाहेर चला.
हा
2-3 हजाराची साडी दाखवायची म्हणल्यावर बाहेर चला, बाहेर पहिलं.
मग आणलंय म्हणले हो तुम्ही आता, मग 2-3 हजाराची, मग आता दुकान बघून तर मागाव की मग.
मग दुकानच्या बाहेर चला मग तिकडं.
मग कशाला आणलंय मग तुम्ही मला?
एवढं तिथं पैसे घालवा आणलंय मला, तिथं तेल टाकलंय, तिथं अजून नाश्ता केलाय, जेवण सांगितलं, अजून काय पाहिजे तुला?
दोन चाप आणि एक टिकले
हां अजिबात काय नाही.
मग.
एक 200-150 रुपये ड्रेस दाखव मॅडम.
होय 200-300 रुपयाचा ड्रेस असतो तरी का?
हां मग मग आपल्या खिशाला परवडलं असलं घ्यायचं.
काय पण कसं बोलताय?
हां
बरं तुम्ही विचारा बरं बघू, ते सांगतात तरी का 200-300 वाला ड्रेस आहे का म्हणून.
देते ते त्याला काय एक महिनाभर गेलं तर बास झाला.
आणि 200-300 वाला ड्रेस ना तुम्हाला काय करायचंय?
ड्रेस कोणाला घ्यायचा आहे?
कुणाला घ्यायचं आहे?
ते आपल्या पिवडीला घ्यायचा आहे, तुला नाही घ्यायचा. नाही नाही तुलाच घ्यायचा आहे, नाराज होऊ नको. दाखवा मॅडम ड्रेस, ड्रेस दाखवा साध्यातला साधा.
साध्यातला साधा म्हणजे एक असावा एक 2-1 हजाराचा आता आणले मला दवाखान्यात आणले दुकानात म्हणल्यावर.
मग ते मागं ठेवावं लागेल 2,000 म्हणल्यावर.
कुठला घेऊ सांगा? हा
एवढं काढलं ते बायकांची आवड निवड मला काय कळत नाही.
ही घेऊ का?
ते घ्यायचं आहे काय? ते किंमत सांगा हो, स्वस्तात स्वस्त सांगा बरं का, लई सांगू नका, नाहीतर मला दुकानातनं बाहेर जायला लागेल.
काय घेऊन घ्या.
घेतला बायकोला पहिल्यांदा ड्रेस बघा आता, तरी खुश झाली आहे.
आणि हे घेतले ते दोन चाप घेतले.
आणि चापा अजून त्याच्यावर फ्री आले ते.
ते नाही घेऊन घ्यायला लागलाय पण नको 200-300चा ड्रेस कुठं असतो का हो?
200-300चा घ्यायचा मग आपल्याला परवडायला त्याच घ्यायला लागते ना, जास्त मग काय 2000 घेऊन काय करते? ते घ्यायचं आहे काय? बरं घ्या. मला सकाळीच म्हणलं नव्हतं का नालासाठी घोडा यायचा आहे, तसलं झालं आहे ती विषय आहे आता. तुम्ही बघा मित्रांनो, हां 2 दिवस लागायचं आहे, पण त्यावेळेस म्हणते ना नालासाठी घोडा घ्यायचं तसलं काम झालं आहे, तर घेतला आहे आता. केवढ्याचा आहे बघूया, केवढ्याचा आहे सांगा हो. कमीत कमी जास्तीत जास्त सांगू नका.
650 रुपयाला आम्हाला मॅडमनं दिला बरं का. स्वस्तातलाच आहे थोडा, लई महाग घेतला नाही.
कमीत कमी दर लावले.
कमीत कमी दर लावला इथं. माळीवाडीतच आहे दुकान ही, दोशी बाजार म्हणून. आम्ही इथनं बऱ्याच वस्तू दोन चार नेल्या, ते आवडल्यामुळं आम्ही इथं आलो. काय आता बायको थोडी हसली बघा आता, थोडी, लय नाही तरी महाग महाग काढला तर अजून थोडी हसली असती.
हा. मग तुम्ही घेऊन घेताय असला घेतलं.
हां, बरं बरं, असू द्या मग. चला, आता ह्या ड्रेसचं काम उद्या आहे, लग्नाला नाही यायचं, दुसरं काम आहे फिरायला जायला.
मग
हां.
ब्लाऊज स्ट्रेचेबल आहे ती 80 रुपये आणि 100वाला पण आहे, 120वाला आहे. स्ट्रेचेबल. आणि दुसरा आहे तो
आता मॅडम लय सांगूत बसू नका, कामापुरतं सांगा. बायका दुकानात आले की लय वेळ लावते त्या, काय काय उचकापच करते त्या, काय दाखवू नका, एवढं पैसे नाही तर विसरून काय सांगू नका,
100 आहे, 100वाला एकदम छान आहे.
नाहीतर ह्यांना काय इथं दुकानात लय उद्योग लावते.
चला की.
घेतले पिशवी, आता निघाले. पैसे कोण द्यायचं?
द्या की तुम्ही सोडा, तुमच्या फोन पेवर आहेत की माझं आलेलं पैसे.
तुझं कुठनं पैसे आले?
लाडक्या बहिणीचे पैसे आले माझं 1,500 रुपये.
तुझ्या खात्यावर, माझ्या नाही तर काय.
मग तोवर तुम्ही सोडा, परत मी देते तुम्हाला.
ते हां, नाहीतर संध्याकाळी मी माझे मी पैसे घेणार आहे काय. तर चला मित्रांनो, ड्रेस घेतला इथनं. ते दोशी बाजार माळवाडी ते शेजारी दुकान आहे, तिथं होलसेल रेटमध्ये सगळं मिळते सामान.
हम्म.
किराणा पण आहे आणि कपड्याचं पण आहे आणि पूर्ण गिफ्ट हाऊस पण आहे.
आणि गिफ्ट पण आहे.
आणि अजून बाकीचं काय जनरल किरकोळ हे बायकांचं नटायचं हटायचं काय असतंय ते काय त्यांचं इथं नाही काय गरज. हां चालतंय बस. बघ अजून काय काय आहे इकडं. हां, किराणा घ्यायचा आहे का?
किराणा पण घ्यायचा आहे की मग आपल्याला. मग
हां, त्या इकडून बघा, हे इकडं असं किराणा बाजार, बाजारसारखं सगळं मिळतंय, फ्रेश सगळं आहे.
तांदूळ आहे, सगळं आहे बाजार सारखं.
<clears throat> बाजारसारखं म्हणजे बाजारच आहे. इकडं डॉल ही काय असं गिफ्ट पण आहे. आणि हे बघा बाबा, असं सगळं म्हणजे फ्रेश सामान मिळते इथं.
इकडे तळायच्या वस्तू पण आहेत त्या बघा.
सगळं असं गिफ्टाची वस्तू अशी. हे दुकानचे मालक. ओके, चला बाय. हसून.
बाय.